प्रत्येक पालकासाठी ना आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करणं ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी असते. पण आजच्या या धावपळीच्या आयुष्यात ही चिंता जरा जास्तच वाढली आहे. म्हणूनच आज आपण एका खूप वेगळ्या उपायाबद्दल बोलणार आहोत. रहाटे यांनी तयार केलेलं एंजेल मॉड्यूल. हे मॉड्यूल मुलांच्या शैक्षणिक भविष्याला एक नवी पक्की हमी देतं. खरं सांगायचं तर आजच्या काळात पालक होणं अजिबात सोपं राहिलेलं नाहीये. कामाचा ताण, वाढती स्पर्धा आणि भविष्याची अनिश्चितता या सगळ्या गोंधळात एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात सतत येत राहतो, जो आपल्याला या चर्चेच्या अगदी मूळ मुद्द्यावर घेऊन जातो. आणि तो प्रश्न हा आहे, आपल्या मुलांचं शैक्षणिक भविष्य खरंच म्हणजे अगदी 100% सुरक्षित आहे का? आजच्या जगात आपण आपल्या मुलांच्या शिक्षणाबद्दल किती निश्चिंत राहू शकतो? ही मुद्दे बघा, हे आजच्या प्रत्येक पालकाच्या रोजच्या जगण्याचं प्रतिबिंब आहे. धावपळीचं आयुष्य, कामाचा प्रचंड ताण आणि त्यामुळे मुलांसाठी वेळेची कमतरता. या सगळ्या चक्रात मुलांच्या भविष्यासाठीचं जे आर्थिक नियोजन आहे ते अनेकदा मागेच पडतं आणि हीच अनिश्चितता पालकांसाठी सगळ्यात मोठी डोकेदुखी ठरते. पण या सगळ्या आव्हानांवर मात करणारा एक ठोस उपाय आहे. एक अशी योजना जी खास करून पालकांना खरी मानसिक शांतता देण्यासाठीच बनवली गेली आहे.
तर मग हे एंजल मॉड्यूल म्हणजे नेमकं आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी गुंतवणूक योजना आहे जी पालकांच्या अनुपस्थितीत सुद्धा मुलांसाठी एक एंजल पालक म्हणून काम करते. याचा अर्थ अगदी सरळ आहे. काहीही झालं तरी मुलांच्या शिक्षणासाठी दरवर्षी एक ठरलेली रक्कम मिळतच राहते, त्यात कोणताही अडथळा येत नाही.
आणि ह्या योजनेचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं वचन हेच आहे, पालक असोत किंवा नसोत, पहिल्या दिवसापासून मुलांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी ही योजना उचलते. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत मुलांचं शिक्षण थांबणार नाही, ही या मॉड्यूलची सर्वात मोठी हमी आहे आणि हेच याचं खरं वेगळंपण आहे.
आणि हो, राहिला प्रश्न सुरक्षेचा, तर ही योजना भारत सरकारच्या सगळ्या नियमानुसार आणि अटींनुसार तयार करण्यात आली आहे. त्यामुळे गुंतवणुकीच्या कायदेशीरपणाबद्दल आणि सुरक्षितेबद्दल आपण पूर्णपणे निश्चिंत राहू शकतो. या योजनेचा खरा अर्थ काय आहे? एका बाजूला आहेत पालक, ज्यांच्यासाठी ही फक्त गुंतवणूक नाही, तर ही आहे खरी मनशांती. आणि दुसऱ्या बाजूला आहेत मुलं, ज्यांच्यासाठी या अनिश्चित जगात शिक्षणाचा एक निश्चित मार्ग तयार होतो. हीच आहे ती भविष्याची पक्की खात्री, जी त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास नेहमी टिकवून ठेवते.
आणि शेवटी एकच प्रश्न उरतो, आपल्यासाठी मनशांतीचा खरा अर्थ काय आहे? कदाचित आपल्या मुलांचं भविष्य कोणत्याही परिस्थितीत, अगदी कोणत्याही परिस्थितीत सुरक्षित आहे, या एकाच जाणीवेत त्याचं उत्तर दडलेलं असेल. विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?